सद्गुरूंचे मार्गदर्शन साधकांचा अनुभव. चौथा अनुभव, भविष्याचा विचार थांबणे. काही साधक सद्गुरूंनी दिलेले नाम जपतात, परंतु नामापेक्षा सद्गुरूंच्या कर्तेपणावर विसंबून जगण्याकडे त्यांचे लक्ष असते. आपण जे जे करतो ते सद्गुरू आपल्याकडून करवून घेतो अशी त्यांची खरी श्रद्धा असते. सद्गुरू आपल्याला जगवतो ही शुद्ध भावना असल्यामुळे उद्याची कल्पनाच थांबते. ती कल्पना थांबली की मन निर्विचार राहते. पाचवा अनुभव, हलके होण्याचा अनुभव. एखादा साधक आपल्या प्रपंचाची आणि साधनाची काळजी एकदम आपल्या सद्गुरूवर सोपवतो. अशा सोपवण्याला आध्यात्मिक धाडस लागते. काळजीचे स्थान बाहेर नसून ते माणसाच्या सूक्ष्मदेहामध्ये असते. काळजी एक प्रकारचा मानसिक भार असतो. काळजी सुटली तर साधकाचा सूक्ष्मदेह अतिशय विरळ व हलका होतो. नामस्मरणाने स्थूल देह शुद्ध सत्वमय झाला असेल तर तो देखील अतिशय हलका होतो. म्हणून गतकाल आणि अनागत काल यांना विसरून केवळ वर्तमान कालामध्ये चिंतामुक्त जीवन जगणाऱ्या साधकाचा स्थूल देह जमिनीवर 4-5 इंच वर तरंगतो. स्थूल व सूक्ष्म शरीर हलके झालेले साधक मृत्यूनंतर स्वर्गाच्या पलीकडे उत्तम लोकात जातात. तेथून ते योगभ्रष्ट म्हणून पृथ्वीवर जन्मास येतात. सहावा अनुभव, कृपेचा साक्षात्कार. कृपा शब्द कृप धातूपासून तयार होतो. कृप म्हणजे दया करणे आणि कृपा म्हणजे दया, करुणा, अनुग्रह किंवा प्रसाद. विश्वशक्ती विश्व निर्माण करते. ती ईश्वरी शक्ती असल्याने ईश्वरासारखीच सर्वज्ञ, सर्व शक्तिसंपन्न असून सर्व मंगलांचे माहेर आहे. आत्मदर्शनासाठी अभ्यास करणाऱ्या साधकाची ती आध्यात्मिक जननी आहे. म्हणून आईपणाचे सर्व दैवी गुण तिच्या ठिकाणी वास करतात. त्या गुणांपैकी करुणा हा प्रधान गुण आहे. साधकाच्या जीवनामध्ये त्याला पदोपदी ईश्वरी करुणेचा प्रत्यय येतो. उदाहरणार्थ, नामाची पुनरावृत्ती करताना साधकाचे मन विचारांच्या आणि कल्पनांच्या नादी लागून इकडे तिकडे भरकटते. ते आत्मसन्मुख राहावे म्हणून साधक पुष्कळ प्रयत्न करतो. तरी जेव्हा चित्त ऐकत नाही तेव्हा तो ईश्वराची अथवा सद्गुरूंची करुणा भागतो. साधक प्रार्थना करीत नाही तर करुणा भागतो आणि नकळत एका मंगल दिवशी नामामध्ये तो पूर्णपणे आत्मसन्मुख राहतो. हा कृपेचा पहिला साक्षात्कार होय. हा साक्षात म्हणजे लोखंडाचे सुवर्ण करणारी किमया आहे. साधकाला जीवनाच्या सर्व अंगामध्ये ईश्वरी कृपेचे दर्शन होऊ लागते. शरीराच्या व मनाच्या सर्व हालचालींमध्ये त्याला ईश्वरी कृपा आपल्याला कशी सांभाळते याचे प्रत्यक्ष दर्शन होते. इतकेच नव्हे तर प्रपंचामधील अशुभ प्रसंगांमध्ये, देहाला दुर्धर रोग झाला असता त्यामध्ये, निंदेमध्ये आणि अपमानामध्ये जे जे वाट्यास येईल त्यामध्ये खऱ्या साधकाला ईश्वरी कृपेचे प्रत्यक्ष दर्शन होते. ही खरी दिव्य दृष्टी होय. या दिव्य दृष्टीला स्वतःच्या जीवनात आणि पृथ्वीवर जिकडे तिकडे ईश्वरी कृपेचा खेळ चाललेला दिसतो. तो स्वतः ईश्वरी कृपेचे एक चालते बोलते खेळणे होतो. मग आपल्या जीवनात घडणाऱ्या शुभाशुभ घटनांमध्ये त्याला ईश्वरी कृपा साकार झालेली अनुभवास येते. त्याला पाहून त्याचा सद्गुरू स्वतःला धन्य समजतो. सातवा अनुभव, आळशाघरी गंगा. स्वस्वरूपानुभवाला जीवनात परमोच्च स्थान देऊन स्वस्वरूपानुसंधानाला जीवन वाहिलेली माणसे नेहमी दुर्मिळच असतात. अशा माणसांना बघावे व त्यांना सहाय्य करावे म्हणून स्वदेशातील महात्मे आपणहून साधकांकडे येतात. साधक त्यांची योग्यता यथार्थपणे जाणत नाहीत, पण प्रत्येक महात्मा भेटून जाताना काहीतरी देऊन जातो. साधकाला त्याची जाणीव नसते, पण तो महात्मा येऊन गेल्याचे स्मरण राहते. एखादा महात्मा अन्नपूर्णेची कृपा देऊन जातो, त्यानंतर साधकाच्या घरी अन्नदानाला कमी पडत नाही. एखादा महात्मा भजनाचा वर देऊन जातो, त्यानंतर साधकाच्या घरी भजनाचा नियम कधी चुकत नाही. घरात जन्म झालेला अथवा मृत्यू झालेला असो, रोजच्या भजनामध्ये खंड पडत नाही. एखादा महात्मा अध्यात्मश्रवणाची सोय करून जातो, तेव्हापासून साधकाच्या घरी अध्यात्मग्रंथांचे वाचन व त्यावर निरूपण वर्षोनुवर्ष चालू राहते. एखादा महात्मा एखादा उत्सव सुरू करून देतो. साधक हयात असेपर्यंत तो उत्सव चालतो यात नवल नाही, पण त्याच्या कुलामध्ये अनेक पिढ्या तो जशाचा तसा चालू राहतो याचे आश्चर्य वाटते. एखादा महात्मा साधकाच्या घरी वास्तव्य करतो. काही वर्षांनी तो तेथेच देह ठेवतो. तिथे त्याची समाधी होते. मग त्या कुटुंबामध्ये 50-50 वर्षांनी एक थोर आत्मज्ञानी जन्मास येतो. यावरून हे ध्यानात येईल की या जगातील अध्यात्म सांभाळणारी एक व्यवस्था आहे. ती व्यवस्था टिकवणारी ईश्वरी शक्ती वेळोवेळी थोर महात्म्यांना पृथ्वीवर मानव समाजात जन्मास घालते. त्या महात्म्यांच्या बरोबर त्यांच्या कामाला उपयोगी पडणारी अशी माणसे जन्माला येतात. ती माणसे समाजातील साधकांना प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष मार्गाने सहाय्य करतात. साधकांना जी मदत मिळते तिचा दुहेरी परिणाम होतो. त्या मदतीने साधकाचे स्वस्वरूपानुसंधान वर्धमान राहते हे तर खरेच, पण त्याच्या जगण्याचे क्षेत्र व्यापक होऊन अनेक स्त्री पुरुष अध्यात्माकडे वळतात. अध्यात्माची ही पार्श्वभूमी गूढ आहे, पण ती अत्यंत खरी आहे यात शंका नाही. यातील पुढील भाग पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.